चाहूल कथेची या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाई यांचं काय झालं संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यात काही काळ अस्तव्यस्तता आली सगळे गोंधळून गेले पण राणी येसुबाई यांनी खंबीरपणे परिस्थिती आपल्या नियंत्रणात आणली श्री सखी राग्नी जयती महाराणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल एकोणतीस वर्षे शत्रूच्या कैदेत त्या होत्या महाराणी येसुबाईचा छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर फक्त नऊ वर्षांचा संसार झाला तेही स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा छावा संभाजी महाराज यांच्याबरोबर पती जिवंत असताना देखील त्यांना विधवा होऊन जगावे लागले होते छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्या त्यांनी वाटेत छोट्या शंभू राजांबद्दल एक अफवा पसरवली होती त्यांनी वाटेतच शंभू राजांना लपवले आणि अफवा पसरवली की संभाजी महाराजांचा काळ आला त्यामुळे संभाजी महाराज स्वराज्यात परत येईपर्यंत महाराणी येसुबाईंना विधवा होऊन जगावे लागले केवडी ही मनाची प्रगल्भता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने अत्यंत क्रूर पद्धतीने ठार केले आणि इथूनच सुरुवात झाली येसुबाई यांच्या त्यागाला आपल्या पतीच्या मरणाचे आभाळा एवढे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी बसवायला सुरुवात केली त्या काळच्या राजशाहीनुसार संभाजी महाराजांनंतर त्यांचा मुलगा शाहू हा गादीवर बसायला हवा होता जर येसुबाईंनी आग्रह केला असता तर त्यांचा राज्याभिषेकसुद्धा झाला असता पण जर स्वराज्य टिकवायचे असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचे चुलत बंधू राजाराम महाराज यांनाच गादीवर बसवले पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दाखवला आणि त्यांच्या वतीने यसुबाई स्वराज्य हिताचे निर्णय घेऊ लागल्या पण त्यांच्या त्यागाला खरी सुरुवात होते तर इथूनच संभाजी महाराजांना ठार केल्यानंतर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या होत्या त्यानंतर औरंगजेबाने रायगडाला वेडा घातला त्यानंतर येसुबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिले की स्वराज्याला तुमची गरज आहे त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व संपूर्ण राजधानीच जिंजीला हलवावी त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राज्यकारभार नीट सांभाळता येईल आणि अशा प्रकारे येसुबाई स्वत शत्रुशी दोन हात करायला पुढे आल्या स्वराज्य स्वराज्यबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या पण आपल्या माते समान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटं ठेवून निघून जाणे काही राजारामांना पटेना पण येसुबाईंनी त्यांस पटवून दिले राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्व दिले पाहिजे तरच राज्य चालते अखेर जट अंतकरणाने राजारामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसुबाईंची सत्वपरीक्षा राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाईंनी तब्बल आठ महिने औरंगजेबाच्या सैन्यांशी लढा दिला पण औरंगजेबाने दगाफटका करून रायगडावरील भगवे निशान उतरवले व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद केले महाराजांची शिकवणच होती वेळप्रसंगी शत्रूला गड किल्ले द्यावेत पण स्वराज्य अबाधित ठेवावे त्यामुळे येसुबाई व शाहूंना त्यांची ऐन उमेदीची एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या छावणीत व्यतीत करावी लागली एकोणतीस वर्षांमधील सतरा वर्ष त्या महाराष्ट्रातच औरंगजेबाच्या नजर कैदेत होत्या पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची बारा वर्ष परमुखत घातली त्यांना बारा वर्षे पुत्रवियोगाचा वनवास सहन करावा लागला सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणावीस अशी तब्बल एकोणतीस वर्ष त्यांनी वनवास भोगावा लागला खाणे पिणे रीतिरिवाज सगळं काही अनाकलनीय कशा राहिल्या असतील याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर चाळीस दिवस अन्याय करणारा औरंगजेब येसुबाईंशी कसा वागला असेल याची कल्पनाही करवत नाही महाराष्ट्रामध्ये सतरा वर्ष मुलगा शाहूजवळ तरी होता पण दिल्लीला गेल्यानंतर बारा वर्ष जाणीवपूर्वक त्यांची ताटातूट करण्यात आली अशा परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील अशावेळी फक्त त्यांच्या असीम त्यागाची कल्पना करणंच आपल्या हाती उरतं त्यांचे दुःख त्याग वेदना संघर्ष याची कल्पनासुद्धा आपण अनुभवू शकत नाही वीर योद्धे संताजी धनाजी यांनासुद्धा त्यांना सोडवणं का जमलं नसेल याचं उत्तर फक्त इतिहासालाच माहिती असेल त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मदतीने दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठवली सय्यद हुसेन अली बरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहाबरोबर दिल्लीचा बादशहा फारुख शेखला पदच्युत केल्यानंतर महाराणी येसुबाईंची मुघलांच्या कैदेतून सुटका करण्यात आली आणि अखेर चार जुलै सतराशे रोजी मराठ्यांची त्यावेळीची राजधानी असलेल्या साताऱ्यात त्या पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल असा क्षण होता पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातील प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह झाला पुढे सतराशे एकतीसच्या अखेरेस महाराष्ट्राच्या महाराणी येसुबाई यांचे निधन झाले जय शिवराय जय शंभूराय जय महाराणी 耶稣拜。Isso,